अमित शहा अहमदाबाद जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक आहेत आणि त्यांच्या बँकेत नोटाबंदीनंतरच्या पाच दिवसात म्हणजे आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा नंतरच्या पाच दिवसात तब्बल सातशे एक एकतर एवढी बँकेची उडाड होती का इतका पैसा नेमका कुणी बदलून घेतला ते कोण खातेदार आहेत ते कोण लोक आहेत की ज्यांनी एवढा पैसा बँकेमध्ये जमा केला हे भ्रष्टाचाराची टिडीक करणारे नरेंद्र मोदी शोधणार आहेत का हा खरा प्रश्न पाहूया माझाचा स्पेशल पाच दिवसात सातशे पंचेचाळीस कोटी नोटाबंदीच्या काळात इतकी भली मोठी रक्कम जमा करून घेण्याचा विक्रम एका सहकारी बँकेने नोंदवलाय ही बँक आहे मोदींच्या गुजरात आणि संचालक आहेत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा अहमदाबाद जिल्हा सहकारी बँकेत नऊ ते चौदा नोव्हेंबर दोन हजार सोळा या काळामध्ये सातशे पंचेचाळीस कोटी रुपये जमा झाले आहेत मुंबईतले आरटीआय मनोरंजन रॉय यांनी दाखल केलेल्या आरटीआय याचिकेत ही माहिती उजेडात आली आहे अहमदाबाद पाठोपाठ पाड़ दुसरा नंबर आहे तो राजकोट सहकारी बँकेचा या बँकेमध्ये नोटाबंदीच्या पाच दिवसात सहाशे त्र्याण्णव कोटी रुपये जमा झाले ही मालिका इथेच संपत नाही गुजरात मधल्या अकरा जिल्हा सहकारी बँकेत जिथे भाजपचे नेते अध्यक्ष आहेत तिथे पाच दिवसात तीन हजार एकशे अठरा कोटी रुपये जमा झाले होते त्यामुळे राहुल गांधींना शहजादा म्हणून चिडवणाऱ्या शहांना राहुलनी बोचरा चिमटा काढलाय अमित शहाजी आपलं अभिनंदन आपण अध्यक्ष असलेल्या अहमदाबाद जिल्हा बँकेने नोटा बदलीत पहिला नंबर मिळवला पाच दिवसात तब्बल साडेसातशे कोटी रुपये ज्या नोटाबंदीत लाखो भारतीयांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं त्या काळातील आपल्या यशाबद्दल अभिनंदन हा सगळा पैसा कायदेशीर मर्यादेमध्ये कायदेशीर मार्गाने भरला गेला वगैरे वगैरे स्पष्टीकरण भाजपकडून नक्कीच येऊ शकतं पण प्रश्न तो नाहीये ज्या काळामध्ये सामान्य माणूस आपला पै आणि पै जमा करण्यासाठी धडपडत होता त्या काळामध्ये इतक्या वेगानं इतकी वेगान, मोठी रक्कम गुजरातच्या बँकांमध्ये कशी काय जमा झाली हा प्रश्न आहे दुसरीकडे ज्यावेळी गुजराती बँकांच्या तिजोऱ्या भरल्या गेल्या त्याच्यानंतर लगेचच चौदा नोव्हेंबरला सरकारनं आदेश काढला की सहकारी बँकांमध्ये आता या जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार नाहीत कारण काय म्हणे सहकाराच्या माध्यमातून भ्रष्टाचाराचा पैसा सिस्टीम मध्ये येतोय मग ही शंका गुजराती बँका जेव्हा जा भरल्या जात होत्या तेव्हा का नाही घेतली गेली हा देखील प्रश्न आहे नोटबंदी झाल्या झाल्या हे सातशे कोटी रुपये जमा होतात याचा अर्थ तुम्हाला हे माहीत होतं की नोटबंदी होणार आहे तुमच्या कानामध्ये पंतप्रधानांनी आणि वित्तमंत्र्यांनी यासंदर्भात निश्चितपणानं माहिती दिलेली होती आणि ही फक्त बँके अहमदाबाद बँकेची माहिती आहे खरं गुजरात मॉडेल आपण पाहायचं असेल तर अहमदाबाद बँकेसहित बाकीच्या बँकांमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं या पैसे जमा झाल्याची उदाहरणं समोर आलेली आहेत आणि गुजरात मॉडेल जे असेल तर हे गुजरात मॉडेल आहे जिथं खोटं बोलणं आणि भ्रष्टाचार याला पूर्णपणे राजाश्रय मिळालेला आहे नोटाबंदीच्या आधी पैसा कसा फिरवला गेला हे पाहिलं तर तुमचे डोळे गरगरतील काँग्रेसने याबाबतीत गंभीर आरोप करूनही यावर सरकारचं उत्तर आलेलं नाहीये नोटाबंदीच्या काही दिवस आधी भाजप आणि संघाने एकट्या बिहारमध्ये आठ ठिकाणी पावणे चार कोटी किमतीच्या जमिनी खरेदी केल्या ओडिशा आणि इतर राज्यात मिळून हा आकडा एकोणीस आहे अहमदाबाद मधल्या महेश शहा या व्यक्तीने आपलं उत्पन्न तेरा हजार आठशे साठ कोटी रुपये जाहीर केल्यानं खळबळ उडाली होती हा व्यक्ती मोदी शहांचा जवळचा असल्याचं अनेक जण सांगतात टीव्हीवर येत असताना रक्कम वाढली जवळपास पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे साठ कोटी रुपये अधिकचे या एका महिन्यात जमा झाले त्यातलेही तीन लाख कोटी रुपये एक ते पंधरा सप्टेंबर या पंधरा दिवसात जमा झाले या काळात पंचवीस लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम भरणाऱ्यांची नावं उघड करा मांगनी करू नहीं ती पूर्ण होत नहीं है या सगळ्या प्रश्नांवर बोलायला सरकार तैयार नहीं असा कांग्रेस का आरोप है देश के 370 डिस्ट्रिक्ट को ऑपरेटिव बैंकों में केवल एक बैंक जिसके पूर्व चेयरमैन और मौजूदा डायरेक्टर भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष श्री अमित शाह हैं और भाजपा शासित प्रदेशों में ज्या अधिकतर डिस्ट्रिक्ट कोटिव्ह बँक भाजपा हैं हजार तीन 14,300 करोड रुपया पाच काळात सहकारी बँकांना सरकारने खलनायक ठरवलं महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्रालाही याचा मोठा फटका बसला सहकारी बँकांमध्ये जमा झालेले पैसे नंतर रिझर्व बँक स्वीकारतही नव्हती राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी वारंवार याबद्दल संसदेत आवाजही उठवला होता चौदा नोव्हेंबर नंतर ज्या सहकारी बँका सरकारला भाजपला भ्रष्ट वाटू लागल्या त्यांच्याच नेत्यांच्या सहकारी बँकांना मात्र सुरुवातीच्या दिवसात इतकी सवलत कशी मिळाली या बँकांमध्ये जमा झालेला पैसा नेमका कुणाचा आहे इतक्या वेगाने तो कसा भरला गेला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे प्रशांत कदम एबीपी माझा नवी दिल्ली